राम राम मित्रांनो, झालं सोयाबीन काढायचं, ऊस लावायचा, आज ऊस तोडायचा, हाती हाती घासून न्यायचे, तर ग्राइंडरवर कोयते घासायचे. झाले कोयते घासायचे, तीन कोयते घासले तर चांगली धार लावली. आज ऊस लावायला चालू करायचा, तोडून घ्यायचा ऊस, पुन्हा खांडून ते घ्यायचा शेतामध्ये. केला ऊस तोडायला चालू, दोन तीन पेंड्या तोडल्याचा, आडवा पल्ला आहे, पलीकडून मधून तोडावा लागायला, जसा पल्ला असा पल्ला इकडून ते पलीकडून तोडायचा, तर एरंडाच्या झाडाखाली आणून टाकायचा. ऊन पण लई लागायला लागले, म्हणजे इथं सोलता येतंय, सोंडू सोलून खांडून पोते भरून न्यायचा, टेलरमध्ये टाकायचं, पोते भरायचे. करतो ऊस तोडायला चालू. केली सरी काढायला चालू चालू केली सरी काढायला, अर्धा एकर काढली, दुसऱ्या तुकड्यात आला वरल्या तुकड्यामध्ये. सकाळी ऊस तोडला थोडा, मालकीन तिथं सोलायला लागल्या तर ऊसाची पाचट काढायला, तर सरी सरी काढून घ्यायची पावसा पाण्याचं, पुन्हा रानाला पाणी लागतं त्याच्यामुळं सरी पण निघत नाही. सकाळी येऊन पणजी केली ती आपण, तर सरी काढायला लागलाय. पलीकडून पाणी आलं तर सकाळी, त्याच्यामुळं ओलं रान सोडायचं, पुन्हा हडकले की सरीच काढून घ्यायची, एक तास आणले की होते काढायची. खाल्लं ह्याच्या ह्याच्या खाल्लं तुकडं घेतलं सरी काढून, सकाळी येऊन पणजी केली, सरी जाऊन आणली. नाही जमत चिखल आहे समजा, राहू दे पुन्हा बघू, राहू चिखल आहे समजा, जाऊ दे मग. झाली सरी ओढायची, करायचा ऊस खांडायला चालू ना. आणि काय तोडला असेल सकाळी मी येऊन काय तोडला होता. सरी निब्बर रान असल्यामुळं नीट वडान झाली म्हणून ट्रॅक्टर उभारलं होतं सरीवर, सरीवर उभारलं की चांगली निघाली सरी. दोन तुकडे वल्ली सरी, वरलं राहिले अजून ते का काड गोळा करायचे राहिले थोडं, अर्ध टेलर निघेल ते गोळा करून पुन्हा लावायचं चालू करायचा ऊस. उद्या टेलरमध्येच बेन ऊसाचं बेन आणायचं तोडून, पुन्हा पोत्याने हातरायचं. जातो आता खाली ऊस तोडतो. म्हैस पाण्यामध्ये बसली, तळ्याच्या कडेला बांधली होती, ऊन पण नाही लागाल तर त्याच्यामुळं पाण्यातली बसलेली उठलीच नाही. आता अलीकडे बदलून बांधायची. राणी पण चरायली इथं, कारोडी बांधायला बांधलेले आता. रानू एक सीताफळ गवसलंय, डोळे ते उघडलेत. केवढं मोठं सीताफळ आहे. खाली म्हशीकडे आलतो, म्हणलं म्हैस अडकली असेल कशाला म्हणून आलतो म्हशीकडे. एक सीताफळ गवसलं, फाट्याला होतं काय देते. एवढं मोठं सीताफळ आहे. जायचं वरी घेऊन आता. रानू चल वरी. जातो राणीला घेऊन अलीकडे म्हशीला बदलून बांधलं की दिवस माणसं चरती चरली बोलवलं की आली अलीकडे. रानू यायच्या वरी. राणीला जातो वरी घेऊन. कारवडी पलीकडे असल्यामुळं चरान झालती, सारखं बसायली. चल रानू जाईल वरी, यायचे का? चल. गेली राणी, जातो हिला वरी घेऊन. चल रानू बाई, चल चल वरी चल. जातो वरी घेऊन राणीला, म्हशीला बदलून बांधतो. झालं थोडं राहिले का खांडायचं, वाक्य आणून ठेवायचा. म्हणजे उद्याच्या लावायला चालू करायला ते सकाळी खांडायचं आणि दुपारी हातरायला चालू करायचं बेणं. थोडा राहिला खांडायचा, खांडून लगेच पोत्यात न्यायचं, चार पाच पोते न्यायचे. पूजा ती करून वाघ आणून ठेवायचा. म्हणजे आज ला वाघ आणला म्हणजे उद्या लावायला चालू करता येते. आज शुक्रवार पण आहे. पूजा ती करायची, पूजा करून वाघ आणायचा. झालं एवढं खांडलं की जायचं वरी. प्रत्येक आला शेतामध्ये प्रत्येक खायला लागला. पाच वाजले तर आणायचा वाघ. आता एक पोतं आणलंय, कांड्या भरल्यात ऊसाच्या ह्याच्यात, कांडर कांडर भरून आणलंय. हातरून घ्यायचं वाघ ते आणायचं. नाना वाड्याचं बनवायला लागले तर हातरायचं, पूजा ती करायची. म्हणजे उद्या ऊस लावायला चालू करता येते. उद्या हातरून घ्यायचं. रविवारी सोमवारी दिवसाची लाईट येते, दिवसाच्या लाईटीत घ्यायचं हात पुरून लगेच. आज व मोर मुहूर्त करण्यापुरतं कांड्या ते हातरून घ्यायच्या. वाघ आणून उद्याच्याला पूजा करण्यापुरतं आज हातरून घ्यायचं. उद्याच्याला समजाच हातरून घ्यायचं, जेवढी सरी वल्ली तेवढी हातरून घ्यायचं समजा बियाणं. एक पोतं आणलंय, नाना वागती केलेला घेऊन यायला लागले तर. बेड पण केल्यावरी पावटाला लावायचा म्हणून टोकन करायचा पावटा. सरीलाच एक पट्टी वेल लोखंडाची पट्टी वेल्डिंग करून बसवलेली, म्हणजे नारायण पडत नाही. वरी भोवतावर लगेच साफ होतं आहे. ह्याच्यावर पावटा ते पेरता येते, पावटा गहू पेरता येते. त्याच्यामुळं पट्टी बसवली ती दोन्ही सरीच्यामध्ये, साफ झाली सरी लगे भोत बोध झाले म्हणून झालाय. आणायचा वाघ आता प्रत्येक घेऊन आलाय वरी. काय असा वाघ उभा करायचा, त्याची पूजा करायची. वाघ ते रावायला लागले तर पूजा ती करून घ्यायची. मातीच्या बोळ्या ती आणल्यात, आंबील गोगऱ्या
वाघ आहे का?
मालकीन बोळ्याला बी ती लावून गेले. बोळक्या आहेत बारक्या मातीच्या, न्याजा परत तिकडे.
दोन्ही गाणे.
त्याच्यामध्ये धन ते तुले फळमुटके ते आणलेत पूजेला. हळद कुंकू लावायल्यात. बेन एका ऊसाच्या कांढऱ्या एका काकरीमध्ये टाकल्यात. उद्या हातरून ते घ्यायच्या. पूजापुरतं आणलंय, दोन पोते आणले तर एक पोतं हातरून घेतलंय, एक पोतं इथं ठेवलंय. आपण अजून वर पणजी करायला लागलाय. पणजी करून उद्या त्याला सरी काढून घ्यायची. आज दोन तुकड्यातली काढली, वरले एक कडीचे तुकडे राहिले, ते पणजी करायला. पणजी करून उद्या सरी ओढून घ्यायची.
झिंग झिंग.
सरीने टाकायचं. नारळाची ती पूजा केली, नारळ ती फोडून घ्यायचं. धन टाकायला चौकून.
अरे बोधावर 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 तसं तिथं टाकलंय मी.
पाच जळे दिवे आता उदबत्ती ते लावून घ्यायला.
फळमुटका दिवा, फळमुटके ती पूजेला असते. तर नारळ ते फोडायचं,
पाणी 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 पाणी
गेलं पाणी.
फुटलं नारळ, त्याचं पाणी नारळामध्ये.
तिकडे दोन होते.
चला.
वाघ आला वाघ आला म्हणून पळ और पळायलाय ना, ती त्याला कांड्या हाणतात.
वाघाला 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 परत्या म्हण वाघाला परत्या कांडी हाणतील त्याला. पायावर लागली होती त्याच्या. ये माघारी पळ.
झाली पूजा ती. जायचं घरी, घरी जायचा टाईम झाला.
तुझ्या कांडी पायावर हाणते.
म्हैस तीस खाली तळ्यापाशी बांधलेली, जसं दाराचा टाईम होत आहे.
ये पळा पळा.
भारी बी पाजळी नंतर बनवते आपला.
आणलं बेनं ट्रॅक्टरमध्ये, हातरलं तर एक पोत राहिले, नेऊन हातरायचं. मालकीन पण लगेच हातरून घ्यायला आता बेनं नेऊन टाकतो. ऊसाचं कांडरवरी आणलं होतं, तेल अर्ध तेल आणलं होतं, हातरले काही काही हातरायचं राही, एक पिशवी राहिली हातरायची, तेवढे हातरून पुन्हा काकरीवर हातरून घ्यायचं बेनं, सरळ ला लावून घ्यायचं, म्हणजे लावायला बरं पडतंय. नेऊन टाकतो पिशवी एवढी. बघा पाऊस आला होता, त्याच्यामुळे तेलमध्ये चिखल असल्यामुळं पोते पण भरलेत. नेऊन हातरायचं.
आठ काकर राहिले हातराजा. पाऊस आला म्हणून बंद केलं. गाय म्हैस आणायला जाईल. चांगला पाऊस होता. आता राहिलेलं उद्या हातरून लगेच पुरून घ्यायचं. बघा पाणी कसं वाहिले. चांगला पाऊस होता, तासभर पाऊस असले होता. न्यायचे गाय ती वरी घेऊन जायचं, गाय ती घरी घेऊन जायचं. आता गाय म्हैस पडकामध्ये बांधलेली. आठ काकर राहिले, आता कांढरा हातरायचं, उद्याच्याला पुरून ती घ्यायचं.